तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचं लाडको gabitmanus माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करताय. मित्रांनो आज मी आणि यश दादू आमचो खंय जातो माहिती आहे तुमका? सांग नाही ना, चला दाखवते कसं हा. आज परत जत्रा असा आमची, जत्रेनिमित्त जबरदस्त स्पेशल असा सगळा समजला मा. तर चला आता दाखवते मी खंय जातो येतो आणि काय घेऊन ता.
चल.
तर मित्रांनो आता आमच्या मार्केटात आम्ही इल्लेलो असो, गाडी बिडी लायतो आधी. अजून धर, अजून काय घे
थांब थांब मरे, थांब मरे.
गाडी लायलेली असा इल्लेलो. ह्या असा आमच्या वेंगुर्ल्याचा मार्केट
काय रावता नाही हो ढकलून.
आम्ही आणलेले असं जत्रे स्पेशल आमच्या इसवण, त्याचा कापू करतो या. ऐका
चल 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 चल.
आणि आता आम्ही दोन्ही मावशीकडे आमची इल्लेलो असो, इसवण आमका कापून दितली. ह्यो एक असा आणखीन एक भितूर असा सरसरान कापूक चालू केलेला ना असा.
चाळीस टक्के काढलेलो हा.
तर मावशान खसखसावंक चालू केलेला ना असा इसवणाक. आणि ह्यो दुसरो पेंडिंग असा ही आमची आऊस म्हणजे चंदनाची आई, ती कापते सध्या तारले कापता असा. मग हे इसवणाचा बघतली कसा काय तो सर धपकावून घेतलेलो हा इसवणा. व्यवस्थित पातळ जायच्या थंय कापा काढता असा आणि पत्त्यासारखी कशी लाईनी पाणी सुटताला बघू तोंडात. आणि आमचा वेंगुर्ल्याचा मार्केट आता खचाखच भरलेला असा, कारण आज असा रविवार. आणि आता ह्या इसवणाची पाळी इल्लली असा खसखसावची.
जायच्याक थंय कातरून घेतल्यान. ह्यो हयसर चालू, ह्यो जाल्लेलो असा कापून. आणि ह्यो मा आमचो खलाशामध्ये सगळ्यांच्या असा, त्याच्यामुळे ह्याचे वाटे जातले समजला, पाच वाटे असतले ह्याचे. आणि ह्यो वैयक्तिक असा माझो, त्यामुळे ह्याचे वाटे बिटे काय नाही. हय सरगोय कापता असा ते बांगडे फांगडे. <laughs> काय तर. <laughs> अरे लय कसलो ताजो फडफडीत राखता वयलो. आमचो कसो जाळ्याचो मासो, त्याच्यामुळे ताजो सनसनीत. हे बघ तुकडे. आणि ह्याचे वाटे सोमते घातलेले असत, चाली चाली वाटे तरे तरेच्या सूर्या असं द्यायचं म्हणजे कसे पद्धतशीर कुठा येऊ नाही जायच्या थंय.
झाड घेतो एक पातळ.
हम्म खयचो मालवणचो. हा तर परत तिसरो काढलो हत्यार. हत्यारा हत्यारा बाहेर काय हा ये जबरदस्त, मस्त लागलो.
आता स्टेटस लावता.
तो सर बाजार फिरा नेऊया. ही तारली रेडे भरडा इल्लली असं किलोचा, ह्यो सहा किलोचो आणि तो चार साडेचार किलोचा. काय गे तारली रडू अगे जबरदस्त लागतात का काय खातलं जबरदस्त नाही लागत. जाम मासो इल्लेलो असा खूप काय का. आणि ह्यो जितो इसवण तरली फारली हे बघ काय भरलेला असा मार्केट सबन काय काय व्हाया व्हाया आता सगळेजण जर कापू बसलेली असस लाईनीत.
अरे
हे बघ इसवण येरले फारले हे बघ खूप हे तिसरे फासरे काय माय काय माय खूप काय काय असा घेऊन बसलेली असा. आता <laughs> पहिले भरला असं पण मार्केट. होय होय तसले मासे.
काय ब्लॉग अरे ब्लॉग.
काय रे ब्लॉग करले फारले जाम बघ येऊन बसलेली असा जबरदस्त. <laughs> बोललोय आज रविवार असा त्याच्यामुळे सबन कसा खचाखच भरला सबन हैसर. काय कसलो कसलो तो नग घे, काय काय ता घे. हे बघ घेऊन बसली करले फारले काय काय हाडल्या सरंगे बिरंगे.
मासे बोल.
हा कसले होय ते सांग. ते बघ हाडलोय
काय आणले?
इसवण हाडलेलं. हा आमचा आत्या मोरिये फारिया
आता शूटिंग या बघा ह्याला इथे मस्तपैकी काम जरा बाहेर.
काय ता.
हा ये माहिती घेताना मस्त बाजू जरा बाहेर.
हा माहिती दी मावशी.
हा हे बघ, ही सुंदर करली असा आमच्याकडे वेंगुर्ला वेंगुर्ला वेंगुर्ला.
समजला?
फक्त फक्त तीनशे रुपये, फक्त तीनशे रुपये.
फक्त तीनशे रुपयाक जाडी जाडी करली असा सलपाटी. समजला मा? हैसर येंगुर्ल्याच्या आमच्या बाजारात ही आमची आजी येरले घेऊन बसली असा. येरले गेल्ल तिया गेल्ले का झील गेल्लो.
मी केलेलं करली आता शंभर रुपये, शंभर रुपये,
<laughs> ह्याचे शंभर रुपया खरबे असं त्याचे.
अरे शंभर तीन.
या या सगळा असा येंगुर्ल्याच्या मार्केटात आमच्या. काय काय होय होय काय काय ता ही सण आहे ना गे.
हा इसं नाही, इसं नाही, ही सध्या गावना नाही आता.
ही सध्या गावना नाही, दुर्मिळ झालेली असा बहु सुद्धा गावना नाही.
वेंगुर्ल्यात गावता.
काय तर ही बघ ही सगळे जण सगळी घेऊन बसलेली असं काय माय काय माय.
काय नाही काय नाही जत्रेत बोलाय मारे.
ह्याका तर तुम्ही ओळखतच असताल्यात. पाजळत असेल कोणा कातरत <laughs> तेव्हा ती धार काढ. हे बघ इसवण. <laughs> ये तागडेर काय मापून बघ जाईच्या थंय कशी काढता अशी चामडे म्हणजे कशी चामडे काढल्या नसले ते जिला बिलाचे लहान असताना धाप कायला नसतो बोरो जिला. <laughs>
हे पडलेलेच जाऊया
होय तर इतक्यात ख आता जाऊन इलय मी या तुझ्या वांगडा.
तेव्हा
ती योग नाही होत. ही बघले कशी बोलता ती. ही बघ सुंगटा फांगटा चालू बिलू असत सगळा असा तो तो. आता बघ या आमचो इसवण कापून झालो काय समजला. ही भर व्यवस्थित भर रामून जाऊन पिशवीत. <laughs> हे युट्यूब आमचो आता जाय दिल्लो असा इसवण कापून आणि ह्यो झालेलोच असा इसवण. हे बघ बोंबील
बोंबील बघ कसे चिरतत ते.
व्यवस्थित चीर जायच्याक थंय
हो बघ तरी.
मोडासो कापतो.
थंय रे
मोडासो
वा
बघ मरे सांग
एक झालो वाटतो एक खालाची भागलो. काप काप काय पिलंय मा चालू ना
मनगड होया मनगड होया.
काय माझ्या
आड आड हय आड हय आड.
बाराशे रुपयाचा तो शप्पथ तीन वाट्याचे होते.
नाही कसा माहितीये आता घा जेवढा घासील जाऊ तेवढा मांस जाताला त्याचा.
आणि मोडासो हाडलेलो हा.
एक पाच जणांचा पाच जणांचा ठरलेला असा.
थांब थांब.
आमच्या यश दादून मोडासो घेतलो आहे चाली चाली सोमतो मोडासो पॉवरफुल लागता खाव माहिती मा कसलो असा तो बघ. हा ये ये बघ नितळ कापा. आणि होय माझो पद्धतशीर झालेलो असा कापून इसवण. आता फक्त खावचोच असा. पहिला कसलो आता राखता होईलो ताजो फडफडीत तो असो गेल्या ना असो हाडलं मोठलो भरलो. आता तकलेची इल्ले वाढला म्हणून. आणि इसवणाच्या तकलेची कडी मात्र पॉवरफुल समजला मा कायच्या काय टेस्ट आता कडी एक इसवणाची तकलेची कडीच खावची जबरदस्त.
आमचा बापा पद्धतशीर कापला असता समजलं मा हळूहळू धीरे धीरे ना यांच्या आणखी आपला उरपटला असा असा आणि भरून दिला असा नाही.
तुझं रागान बघतोय
तुम्ही केल्याच करशात आणखी त्या मस्कऱ्याचा बोलणं असता मित्रांनो, लक्ष देऊ नका त्याच्यावर. आता ह्यो झालेला असा त्वचका भले मग आता तांबडा तांबडा असा जायच्या ते रगा राजू. हा
ह्याची काही काढल्याशिवाय माका काय चैन पडणार.
दोघा जण बरी असं जायच्या थंय बाजू बाजू.
तिकडे घेऊन येते बघ.
हा हे काय घेऊन ये. होय होय हे काय हाय पेटाव. <laughs> आणि शर्यत लागलेली हा मोर्ये सोलूची. चामडे काढत मोर्यांची, चामडे काढू ऐकायची नाही. सगळी जण काय काय सुटी करीत असं जयच्याक ते. हे बांगड्या रपा रपा सुटी करीत आहे बघ. हे बघ मोर्ये कशी सुटी करतात ते बघल्यात ना, बघून घ्या व्यवस्थित. अरे ते चामडे ओढून काढू भय ते बघ, हे बघ हे बघ असे बघ. हॅलो सुटी कसले केलीत कपडे. हे बघ कपडे घालू तो ब्रश हाडला म्हणजे फळी सपाय जाऊ म्हणजे आईला. <laughs> आता इली हा मोडाशाची पाळी. मोडाशाची कडी सुद्धा पॉवरफुल जाता हा, मोडाशा सुद्धा जबरदस्त लागता. हे बघ खवळा काढू तो कसला हत्यार असा आता. विद्युत बघ सोना बिना असा काय व्यवस्थित लाय. ह्या काय बैल सोकाटा घेऊन सोकाटान घेऊन धोपटूचा लागता. काटो घड असलो काय नाही तो सूर्यन कातारना ना टमकाय धरून गादा घातल्या.
आज गावाचं नाही हो. आज गावाचं नाही, उशीर लागतो मी. कोणाकडे की जन्मी असा.
मोडा सोय झालेलो असा कापून एक तीन वाटे केलेले असत ठीक आहे का खाऊंक लाग जायच्याक ते.
हा, घ्या खयचं खयचं तो वाटो घ्या. पन्नास पन्नास रुपये दीडशे रुपये.
हो भाडा लिहून दे. चल चाललेला असा आमचा काम ओके. चल आता आणि चललो जमा जमा
चल.
माझा हळूहळू मारतले.
राजा म्हणजे येऊ नको करा व्हायचा.
इतक्या जमता म्हणजे विश्वनाची कापा भाजून
होय होय
तळतळ विश्वनाची कापा होई.
होय होय होय.
यांनी त्या दिवशी बरी तळलेली.